श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. V I P service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सत्तावीस त्र्याहत्तर किंवा पंच्याण्णव एकवीस शून्य पाच सत्तावीस त्र्याहत्तर.
पुढील लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील बेचाळीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. यामध्ये जिल्ह्याच्या आस्थापनेवरील नेमणुकीचे पोलीस अधिकारी, मूळ जिल्हा असणारे अधिकारी, एकाच जिल्ह्यात मागील चार वर्षात तीन वर्षे खंडित किंवा अखंडित कालावधी पूर्ण करणारे, फौजदारी गुन्हा न्यायप्रविष्ट असलेले, येत्या सहा महिन्यात सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक पदावरील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. यामध्ये महिला पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांच्या आदेशाने जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाकडून सदर पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्या करण्यात आल्यात. बदली झालेले पोलीस निरीक्षक पदावरील अधिकारी पुढीलप्रमाणे आहेत. सांगली शहरचे प्रभारी पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांची बदली मानवी संसाधन विभाग येथे प्रभारी अधिकारीपदी. विटा पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक संतोष डोके यांची बदली जिल्हा विशेष शाखा येथे प्रभारी अधिकारीपदी. सांगली येथील गुप्तवार्ता शाखेचे प्रभारी अधिकारी अरुण सुगावकर यांची बदली मिरज शहर पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारीपदी झाली आहे. यासह बदली झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावरील अधिकारी पुढीलप्रमाणे आहेत. तासगाव येथील बजरंग झेंडे, नितीन केराम, आष्टा येथील मनमीत राऊत, अन्नासो बाबर, विश्रामबाग येथील पल्लवी यादव, जिल्हा विशेष शाखेकडील गजानन कांबळे, विटा वाहतूक शाखेकडील जयश्री वाघमोडे, कवठे महांकाळचे विनोद कांबळे, सांगली शहरचे समीर ढोरे, ए एच टी यूच्या प्रभारी अधिकारी प्रियांका बाबर, आटपाडीचे दत्तात्रय कोळेकर, विट्याचे अनिल जाधव, इस्लामपूर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी जयदीप कळेकर, उपविभाग मिरज वाचक भालचंद्र देशमुख, शराळेचे जयसिंग पाटील, कुरळपचे प्रभारी अधिकारी गणेश वाघमोडे, सांगली ग्रामीणकडील प्रफुल्ल कदम, दहशतवाद विरोधी शाखेकडील प्रभारी अधिकारी प्रदीप शिंदे, कवठे महांकाळचे सागर गोडे यांच्या बदल्या झाल्या. बदली झालेले पोलीस उपनिरीक्षक पदावरील अधिकारी पुढीलप्रमाणे: कवठे महांकाळचे जगन्नाथ पवार, सुरेखा सूर्यवंशी, आटपाडीचे आप्पासाहेब पडळकर, सांगली ग्रामीणच्या स्मिता पाटील, कडेगावच्या दीपाली पवार, कुरळपचे विजय पाटील, मिरज शहरचे विद्यासागर पाटील, संजय नगरचे दीपक सदामते, मिरजेतील महात्मा गांधी चौकचे राजू अन्नछत्रे, प्रमोद खाडे, सांगली शहरचे दीपक माने, मिरज शहरचे श्रीकांत वासुदेव, तासगावचे संदीप गुरव, विट्याचे सागर गायकवाड, सांगली शहरच्या रुपाली गायकवाड, मिरज ग्रामीणचे केशव रणदिवे, इस्लामपूरच्या जयश्री कांबळे, नीलम जाधव, विश्रामबागच्या अफरोज पठाण, जतच्या मनीषा नारायणकर या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात. तसेच कासेगाव पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव आणि चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप साळुंखे यांच्या पदस्थापनेबाबतचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहेत. तोपर्यंत त्यांनी सांगली नियंत्रण कक्ष येथे हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Jagdish Dhulgulu, seven star news, Sangli.